सभागृहात जनतेचे प्रश्न उपस्थित करणे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य आहे, तर लोकप्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे सत्ताधारी पक्षांचे काम आहे. या सर्व बाबी संविधानात नमूद आहेत. मात्र अधिवेशन काळात संसदेत घडलेल्या स्मोक हल्ल्याच्या घटनेवर निवेदनाची मागणी करणाऱ्या तब्बल 142 खासदारांचे केंद्र सरकारने निलंबन केले आहे. यातून केंद्र सरकारने लोकशाहीची हत्या केली आहे. त्यामुळे चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शुक्रवारी गांधी चौकात केंद्र सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. भारतीय संसद ही देशाची सर्वोच्च संस्था आहे. हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा भेदून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला. ही घटना राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. त्यामुळे या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री यांनी केंद्र शासनाच्या भूमिकेबाबत स्पष्ट निवेदन करावे, अशी मागणी विरोधी पक्षाच्या सदस्यांकडून करण्यात आली. या लोकप्रतिनिधींच्या प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी केंद्र सरकारने 142 खासदारांचे निलंबन केले आहे. हा लोकशाहीवरील अभूतपूर्व हल्ला असल्याचे मत आमदार सुभाष धोटे यांनी व्यक्त केला. केंद्रातील भाजप सरकार धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहात बाहेर काढले. ही एक प्रकारे लोकशाही तत्वाची हत्या आहे. लोकशाहीला स्मशान बनविण्याचे काम भाजपकडून सातत्याने होत असल्याचा आरोप आमदार प्रतिभा धानोरकर यांनी केला. केंद्रातील सत्ताधारी भाजप सरकारने संविधानातील नियमांना पायदळी तुडवण्याचे काम सुरू केले आहे. खासदारांचे निलंबन करून हुकुमशाही वृत्तीची प्रचिती देशाला दाखवून दिली आहे. त्यामुळे लोकशाहीच्या या अपमानाच्या विरोधात आपण आता पहिल्यापेक्षा जास्त ताकदीने एकत्रितपणे उभे राहणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश तिवारी यांनी केले. यावेळी चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष धोटे, आमदार प्रतिभा धानोरकर, चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह काँग्रेसच्या सर्व फ्रंटलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
संसदेमध्ये जो प्रकार घडत चाललेला आहे, विशेषतः दोन युवकांनी संसदेमध्ये त्या गॅलरीवरून उडी घेतली आणि उडी घेतल्यानंतर त्यांनी ज्या ज्या प्रकारे हा जो प्रकार सुरू केला, खरं पाहिलं तर इतक्या सदस्याला, संसद सदस्याला कुठलं कारण नसताना निलंबित करणं ही संविधानामधली फार मोठी त्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे. कारण प्रत्येक संसद सदस्य हा 20-20 लाख लोकांमधून निवडून येतो, तर या 20 लाखाला त्यांनी अपमान केला आहे. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो, मी भाषण देताना बोललो, तो विशेष मुद्दा विसरून गेलो की या लोकांनी जे बिल मंजूर केलं, आता ते जे बिल मंजूर केलं म्हणजे विधेयक आणलं की निवडणूक अधिकारी जो इलेक्शन निवडणूक आयोग आणि निवडणुकीचा मुख्य आयोग हे दोन्ही लोकांचं त्यांनी बिल आणलं. जुन्या बिलामध्ये, जुन्या विधेयकामध्ये असं होतं की सुप्रीम कोर्टाचा जज, प्रधानमंत्री आणि लोकसभेचा विरोधी पक्षनेता ही तीन लोकांची कमिटी होती. परंतु त्यांनी काय केलं, आता सुप्रीम कोर्टाच्या जजला तिथून काढून टाकलं आणि दुसऱ्या कुठल्या तरी पॉलिटिकल माणसाला ते ठेवलं. म्हणजे आता त्या निवडणूक आयोगाला, जो निवडणूक आयोग हा कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही याचा मनुष्य नसतो, त्या निवडणूक आयोगावर आपला कसा तरी बंधन आपलं आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यानंतर दुसरं एक बिल आणलं त्यांनी. त्या दुसऱ्या बिलामध्ये सुद्धा जे काही माहितीचा अधिकार किंवा बाकीच्या गोष्टी आहे त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्या संबंधामध्ये सुद्धा कुठेतरी आपला अधिकार कायम असो आणि या बिलामध्ये या सदस्याचा अडथळा नको म्हणून भारतीय कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस आणि अकाली दल आणि RJD आणि या सगळ्या लोकांना त्यांनी आज तिथून आमच्या DMKला सुद्धा त्या लोकांना त्यांचं बहिर्गमन केलं, याचा आम्ही निषेध करतो.